आता आपण Purandar तालुक्यातील आडाचीवाडी इथे आलोय. तर आता आपण आपल्या पाठीमागं बघू शकतो की इथं लहान लहान मुलं स्मशानभूमीमध्ये अभ्यासाला बसलेत. तर नक्की याच्या मागचं कारण काय आहे ते आपण आता ग्रामस्थांकडून जाणून घेऊया. आपल्यासोबत आडाचीवाडीतील ग्रामस्थ आहेत, आपण त्यांना विचारू की नक्की इथं मुलं अभ्यासाला आता लहान लहान मुलं बसली आहेत स्मशानभूमीमध्ये. आपण पाहतो की स्मशानभूमीमध्ये लोक यायला घाबरतात शक्यतो, पण इथं आपण छोटी छोटी मुलं बघतोय सगळी जे स्मशानभूमीत अभ्यासाला बसलेत. नक्की याच्या मागचं कारण काय किंवा संकल्पना कशी काय सुचली तुम्हाला?
आमच्या गावानं मुख्यमंत्री ग्रामसमृद्धी योजनेमध्ये भाग घेतलेला आहे आणि त्या दृष्टीनं संपूर्ण गावचा विकासाची कामं चालू आहेत. दर रविवारी आमच्याकडे मिटिंग होते, ग्रामस्वच्छता होते आणि त्यामध्ये एक गेल्या रविवारी मिटिंगमध्ये एका नागरिकाने प्रश्न मांडला की मुलांच्या अभ्यासाकडे थोडंसं दुर्लक्ष होत आहे. मग त्याच्यातून एक संकल्पना तयार झाली की मुलांना कुठंतरी एकत्र अभ्यासासाठी बसवलं पाहिजे. नंतर मग एका नागरिकाने संकल्पना मांडली की आपली हे स्मशानभूमी एवढी सुंदर बनवलेली आहे आणि आमचं गाव पुरोगामी विचाराचं आहे, अंधश्रद्धेला इथे बिलकुल थारा नाही आहे. पूर्वी स्मशानामध्ये म्हणजे स्मशानाचं नाव घेतलं की लोक घाबरायचे, थोडीशी भीती निर्माण व्हायची लोकांच्यामध्ये. ही भीती लोकांच्या, आमच्या भावी तरुण पिढीच्या लहान मुलांच्या मनातून घालवण्यासाठी आणि आम्ही जे स्मशानभूमी ज्या क्वालिटीची बांधलेली, ज्या पद्धतीने जी रचना केलेली आहे तिचा कुठंतरी सदुपयोग करण्यासाठी आणि आमचे सगळे गावकरी असे शेतकरी आहेत, त्यांचं मुलांच्याकडे शेतीच्या कामामध्ये बिझी असल्यामुळे घरी आल्यावरती कंटाळलेले असतात, मुलांचा अभ्यास व्यवस्थित होत नाही, पालकांना मुलांच्या अभ्यासाकडे लक्ष द्यायला बिलकुल वेळ मिळत नाही आहे. ही संकल्पना पुढे आल्यानंतर आम्ही आमच्या गावामध्ये 3-4 जण आम्ही सेवानिवृत्त होतो. आम्हाला ते वाटलं की गावासाठी काहीतरी करावं म्हणून त्याच्यात 2-3 शिक्षक आहेत, त्यांनी स्वतः जबाबदारी घेतली आणि ही संकल्पना चालू केलेली आहे. मुलांचा पालकांचा एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे की हे तुम्ही सगळे पाहत आहात. मुलं स्वतः होऊन संध्याकाळी 6:50ला गावात भोंगा वाजतो, 7 वाजता स्वतःहून मुलं पालक सगळे इथं येतात, मुलांना सोडून पालक निघून जातात आणि अतिशय व्यवस्थित अशी भावी पिढी घडवण्याचं काम या स्मशानभूमीतून तयार होत आहे आणि मुलं खूप चांगला अभ्यास करतात.